महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा पक्षांतर आणि फोडाफोडीचं सत्र सुरू झालं आहे. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाण यांच्यासारखे काँग्रेसमधील मातब्बर नेते काही दिवसांच्या अंतरानं महायुतीमधील घटक पक्षांमध्ये दाखल झाले. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी काही भूकंप होतील, तसेच अनेक बडे नेते आपल्यासोबत येतील असे दावे महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात येत होते. दरम्यान 2 दिवसांपूर्वी शरद पवार यांचे निकटवर्ती असलेल्या एका बड्या नेत्याला भाजपात घेण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं वृत्त काही प्रसारमाध्यमांनी प्रसारित केलं आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. त्यातच काही वेळानं भाजपाकडून पक्षप्रवेशासाठी गट टाकण्यात येत असलेला बडा नेता दुसरा तिसरा कुणी नसून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असल्याचा दावा केला गेला. आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक मोठा भूकंप होणार असे दावे केले जाऊ लागले. मात्र जयंत पाटील यांनी स्वतः समोर येत भाजपामधील प्रवेशाच्या चर्चा फेटाळून लावल्या. तसेच महाविकास आघाडीमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा बातम्या पसरवल्या जात असल्याचा आरोप केला. जयंत पाटील यांच्या या दाव्यानंतर खरं तर याबाबतच्या चर्चा थांबायला हव्या होत्या, मात्र तसं न होता जयंत पाटील यांच्या राजकीय वाटचालीबाबत वेगवेगळे दावे होत राहिले. त्यामुळे जयंत पाटील हे खरंच भाजपाच्या संपर्कात आहेत का असा प्रश्न विचारला जाऊ लागलाय. त्याच बाबतीतला हा स्पेशल इनसाइड रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या कधी काय होईल, कोण कुणाला पाठिंबा दिला आणि कोण कुठल्या पक्षात जाईल याबाबत कुणीच काही ठामपणे सांगू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. बडे बडे नेतेही ग्रामपंचायत सदस्यांप्रमाणे इकडून तिकडं उड्या हाणू लागले. एकंदरीत या सगळ्या राजकीय साटमारीत राजकीय निष्ठा, भूमिका, विचारसरणी यांना काहीही किंमत राहिलेली नाही. मागच्या 2 वर्षात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीदरम्यान हे दिसून आलं होतं. काल परवापर्यंत तर पक्के काँग्रेसी समजल्या जाणाऱ्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी बदललेल्या भूमिकेमुळे अनेकांना असाच धक्का बसला होता. पण अर्थात जयंत पाटील हे राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतरही शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले होते. प्रदेशाध्यक्षपद सांभाळत असल्यानं जयंत पाटील हे अजितदादांसोबत गेले असते तर त्यामुळे शरद पवार यांच्या समोरील अडचणी अधिकच वाढल्या असत्या. आता पाटलांसाठी दादा गटानं एक मंत्रिपद राखून ठेवलं असल्याचं दावेही केले गेले होते. मात्र उठणाऱ्या सगळ्या वावड्यांना पूर्णविराम देत जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं होतं. आता तर भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचे समर्थक त्यांना प्रोजेक्ट करत असतात, पण असं असलं तरी जयंत पाटील यांच्या पुढील राजकीय वाटचालीबाबत संशय कायम आहे. त्याची कारणंही तशीच आहेत. तर स्वतःला शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ म्हणवणाऱ्या जयंत पाटील यांच्या भाजपा प्रवेशाबाबत चर्चा रंगण्याचं प्रमुख कारण म्हणजे महाविकास आघाडीतील घटक पक्षांची पडझड झाल्यानंतर आता या आघाडीच्या आणि त्यातील नेत्यांच्या भवितव्याबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. म्हणजे बघा, केवळ राजकीय भवितव्याचा विचार करूनच अनेक नेत्यांनी भाजपा आणि महायुतीमधील घटक पक्षांची कास धरली आहे.
आता जयंत पाटील यांच्याकडे शरद पवार गटाचं प्रदेशाध्यक्षपद आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीत किमान या टर्ममध्ये तरी महाविकास आघाडी सत्तेत येण्याची चिन्ह नसल्यानं जयंत पाटील हे भाजपमध्ये येऊ शकतात असा दावा केला जात आहे. गेल्या काही काळात भाजपाने महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विस्तार केला असला तरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपाला तितकासा लोकप्रिय चेहरा अद्याप लाभलेला नाही. तसेच इतर भागांच्या तुलनेत भाजपा इथं बऱ्यापैकी कमकुवत आहे. त्यामुळे जयंत पाटील यांच्यासारखा तुलनेनं लोकप्रिय, स्थानिक पातळीवर प्रभावी असलेला नेता भाजपाला हवा आहे. जयंत पाटील हे त्यांच्या इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात स्वबळावर निवडून येण्याची क्षमता बाळगून आहेत. त्यामुळे ते सोबत आले तर भाजपाचा फायदाच होईल. तर दुसरीकडे विरोधात राहून सहकारी संस्था तसेच इतर संस्था ह्या प्रभावीपणे चालवता येत असल्यानं जयंत पाटील हे भाजपामध्ये जाण्याचा विचार करू शकतात असं बोललं जात आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गट शरद पवार यांची साथ सोडून महायुतीमध्ये गेला होता. त्यावेळी अजित पवार यांच्यासोबत आलेल्या अनेक नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर टीका केली होती. अजितदादा आणि जयंतरावांचंही फारसं सख्य नसल्याचं बोललं जात होतं. मात्र अजितदादा गटानं जयंत पाटील यांच्यासाठी एक मंत्रिपद राखून ठेवल्याचे दावे तेव्हापासूनच केले जात होते. तसेच स्वतःला धर्मनिरपेक्ष राजकारणी म्हणवल्या जाणाऱ्या जयंतरावांसाठी हिंदुत्ववादी विचारांचा पुरस्कार करणाऱ्या भाजपापेक्षा अजित पवार गटाच्या माध्यमातून महायुतीमध्ये सहभागी होणं अधिक सोयीस्कर ठरलं असतं असाही दावा करण्यात येतोय. तसेच सध्या प्रक्रिया सुरू असलेल्या राज्यसभा निवडणुकीत अजित पवार गटाने त्यांच्या वाट्याला आलेली एक राज्यसभेची जागाही जयंत पाटील यांच्यासाठी राखून ठेवली होती. मात्र जयंत पाटील यांनी ऐनवेळी नकार दिल्यानं त्या जागेवरून अखेर प्रफुल्ल पटेल यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं असाही दावा केला जातोय. एकंदरीत सध्या जयंत पाटील हे नाना करत असले तरीही आगामी समीकरणांच्या दृष्टीनं भाजपा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ते आपल्यासोबत हवे आहेत. जयंत पाटील हे भाजपामध्ये जातील अशा चर्चा रंगण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्यांची स्थानिक पातळीवर हिंदुत्ववादी मंडळींसोबत असलेली जवळीक. जयंत पाटील हे स्वतः धर्मनिरपेक्ष विचारांचा पुरस्कार करणारे नेते असले तरी ते इतर सेक्युलर मंडळींप्रमाणे हिंदू धर्म देवदेवतांवर टीका करत नाहीत. तसेच अशा गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवतात. त्याबरोबरच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या संभाजी भिडे यांच्याशी असलेली त्यांची जवळीक सर्वश्रुत आहे. जयंत पाटील यांच्या घरातील कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये भिडे सहभागी होत असतात. नुकत्याच झालेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं जयंत पाटील यांनीही इस्लामपूरमधील राम मंदिरामध्ये कलश पूजन केलं होतं. तसेच गर्दी कमी झाल्यावर आपण राम मंदिरामध्ये दर्शनाला जाणार असल्याचं विधान त्यांनी केलं होतं. एकंदरीत आपण सश्रद्ध हिंदू असल्याचं जयंत पाटील हे वारंवार अधोरेखित करत असतात. त्यामुळे त्यांनी आपल्या पुढील वाटचालीबाबतची पूर्वतयारी करून ठेवली आहे की काय अशी ही चर्चा नेहमीच होत असते. जयंत पाटील हे भाजपासोबत जाऊ शकतात हा दावा करण्यात येण्यामागचं आणखीन एक कारण म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणांकडून होणारा त्रास.
देश आणि राज्यातील विरोधी पक्षांच्या नेत्यांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या ईडीने गतवर्षी जयंत पाटील यांची ही चौकशी केली होती. त्यावेळी सुमारे 9 तास ईडीच्या अधिकाऱ्यांनी जयंत पाटील यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला होता. जयंत पाटील हे सहकार क्षेत्रातील एक मोठं नाव आहे. तसेच विविध सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्यामुळे आपल्या मागचा केंद्रीय तपास यंत्रणांचा ससेमिरा चुकवण्यासाठी ते भाजपाच्या वळचणीला जाऊ शकतात. सध्याची परिस्थिती पाहता जयंत पाटील यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदासारखं मोठं पद आहे. महायुतीमध्ये गेल्यास त्यांना एखादं मंत्रिपद मिळू शकतं. मात्र आधीच मोठ्या प्रमाणावर नेत्यांची खोगीर भरती झालेल्या महायुतीमध्ये जाऊन पाटलांच्या हाती फार काही मोठं लागण्याची शक्यता नाही. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जयंत पाटील हे महायुतीत आल्यास सांगली आणि हातकणंगले या दोन लोकसभा मतदारसंघातील समीकरणं ही महायुतीला अनुकूल होऊ शकतात. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील अनेक विधानसभा मतदारसंघातही महायुतीचं पारडं जड होऊ शकतं. त्याशिवाय जयंत पाटील यांच्यासारखा दिग्गज नेता साथ सोडून गेल्यास महाविकास आघाडी आणि शरद पवार यांना बसणारा धक्काही मोठा असेल. त्यामुळेच जयंत पाटील यांना महायुतीत आणण्याच्या हालचाली जोरदारपणे सुरू आहे असं म्हणावं लागेल. पण आता राजकीय वर्तुळात उठत असलेल्या वावड्या खऱ्या ठरवत जयंत पाटील हे खरोखरच महायुतीमध्ये जातील का? महायुतीत गेल्यानं जयंत पाटील यांना फायदा होईल का, की मग तिथे जाऊन त्यांचं नुकसानच अधिक होईल? अर्थात शरद पवार की अजितदादा, जयंत पाटील आगामी काळात कोणाची सहसोबत करतील याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.